एकदा काय झालं एका गावात किन एक माणूस होता तो रोज नदीवर स्नाना पडताना त्याचा मुलगा हट्ट करायचा मुलगा नदीत उडी मारायला घाबरायचा मग मा एक दिवस त्या माणसाने काय केलं मुलाच्या न कळत त्याला पाण्यात ढकलून दिला त्याला पोहता यायच मुलाला पोहता येतच नव्हतं मग पाण्यात पडला हातपाय मारायला लागला मग मग आता तो मुलगा बुडणार त्या क्षणी त्या वडिलांनी त्याला बाहेर काढला पुन्हा एकदा वडिलांनी मुलाच्या न कळत त्याला पाण्यात ढकलला आता आम्हाला सांग ह्या वेळी मुलाने किती वेळ तक धरला असेल त्याने पुन्हा तेवढाच वेळ तक धरला असेल त्याने मागच्या वेळेपेक्षा दहा पट